राज्याचे कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन भवनात अमरावती विभागाची खरीप पूर्व आढावा बैठक झाली. तत्पूर्वी बडनेरा येथील दुर्गापूर कृषी विज्ञान केंद्र यांच्यातर्फे निर्मित मोबाईल संत्रा सेंटरचे वितरण कृषी मंत्र्यांच्या हस्ते शेतकरी उत्पादक कंपन्या आणि महिला बचत गटाला करण्यात आले. सालोरा खुर्द येथील संत ज्ञानेश्वर पुरुष बचत गटाला संत्रा मोबाईल सेंटर वितरित करण्यात आले. या गटातील अकरापैकी चार शेतकऱ्यांकडे संत्रा पीक आहे. तसेच गावातील बारा शेतकऱ्यांनी या गटात संत्रा पुरवण्याबाबत हमीपत्र दिले आहे. तसेच तिवसा महिला ॲग्रो उत्पादन केंद्र यांनाही यावेळी संत्रा मोबाईल सेंटरचे वितरण करण्यात आले. संत्रा मोबाईल सेंटर हे दुर्गापूर कृषी विज्ञान केंद्राने स्वतः निर्माण केले आहे. जिल्हा नियोजन व विकास समितीमधील नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत या संत्र्यामध्ये मानवी हस्त स्पर्शाशिवाय संत्र्यांचे साल बिया पूर्णतः विलग होऊन रस निघतो. तसेच या शीतगृहाची व्यवस्था असल्यामुळे रस थंडगार मिळतो. याबाबतची माहिती कृषी विज्ञान केंद्राचे अन्न प्रक्रिया विभागाचे राहुल गोगरे यांनी दिली.
आणि याचा कसं आहे की आमच्या ज्या विदर्भातला संत्रा आहे, जो शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे, वाया जातो, त्याचा इथं एखादं म्हणणं पडतं की संत्रा ज्यूस हा कडू होतो. या टेक्नॉलॉजी कोल्ड प्रेस मेथड आहे. या टेक्नॉलॉजीमध्ये आम्ही असं केलं की हा ज्यूस कडू होत नाही.
चला, छत्रपती
जाळी लागलेली आहे, इथून हे फिल्टर होऊन ज्यूस याच्यामध्ये येतो, हा खाली याच्यात.
सर, हा जो ज्यूस आहे ना,
आणि
मला प- नव्वद टक्के हे सबसिडी मिळाली आहे डीपीडीसी मधून.
आणि सर.
शेतकरी आणि महिला उद्योजकांना उद्योग उभारणी करण्यासाठी उपयुक्त असलेले या संत्रा मोबाईल सेंटर नागरिकांच्या पसंतीस उतरले असा विश्वास कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख डॉक्टर के पी सिंह यांनी व्यक्त केला. यावेळी कृषी विज्ञान केंद्राचे डॉक्टर प्रतापराव जायले, प्रफुल्ल महल्ले, केंद्र समन्वयक संजय घरडे, कृषी विद्या विशेषज्ञ हर्षद ठाकूर उपस्थित होते.
कशाचा स्पर्श न होता इतका चांगला युनिट केला, त्याबद्दल त्यांचा, त्या पंजाबवाल्याचं बी अभिनंदन मानावं लागेल. आणि आपल्या महाराष्ट्राच्या लोकांनी असे युनिट तयार करायला पाहिजे. ते अडीच लाखामध्ये आपण दोन लाख.
Vidarbha news bureau, Amravati.